सजावट संकल्पना विषय महर्षी वेदव्यास व श्री गणेश. सजावट विराज विजय जोशी चंदनसार, विरार पूर्व. महाभारतात एक वर्णन येते. श्री महर्षी वेदव्यास मुनी हिमालयावर तपस्या व ध्यान युगात असताना महाकाव्य महाभारत हे सुरुवात ते शेवटपर्यंत स्मरण करून पूर्ण महाभारताची रचना केली. व्यासमुनींना सर्व घटना मुखोद्गत होत्या, परंतु जनसामान्यापर्यंत हे महाकाव्याचे ज्ञान कसे पोहोचणार? कारण महाभारताची लांबी व त्यातील प्रसंग खूप जटिल होते. या काव्यात कोणतीही चूक न करता काव्य जसेच्या तसे कोण लिहिणार याची चिंता व्यासमुनींना होती. व्यासमुनींनी ब्रह्मदेवाचा सल्ला घेतला आणि ब्रह्मदेवांनी त्यांना श्री गणेशाचे नाव सुचवले. व्यासमुनी श्री गणेशाकडे आले व श्री गणेश महाभारत लिहिण्यासाठी तयार झाले, परंतु त्यांनी व्यासापुढे एक अट ठेवली की काव्य लिहित असताना एकदा लेखणी हातात घेतली की ते काव्य संपेपर्यंत थांबणार नाही. व्यासमुनींना वाटलं की ही अट खूपच कठीण आहे, मला सलग बोलत राहावं लागणार. मग त्यांनी पण चतुराईने श्री गणेशाला एक अट घातली की कोणताही श्लोक लिहिण्याआधी श्री गणेशाने त्याचा अर्थ समजून मगच लिहावा. श्री गणेशाने पण मुनींचा प्रस्ताव स्वीकार केला. व्यासमुनी मध्ये काही कठीण श्लोक सांगत व श्री गणेश त्याचा अर्थ समजून लिहित, तोपर्यंत व्यासमुनी नवीन श्लोक रचत. अशा प्रकारे श्री गणेशाने काव्य हे लिहिले. त्यात दुसरी कथा अशी पण आहे की श्री गणेश जेव्हा महाभारत लिहित होते त्यात त्यांची लेखणीमध्येच तुटली, तेव्हा श्री गणेशाने स्वतःचा दंड तोडून त्याची लेखणी केली व महाभारत हे पूर्ण केले.